नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. गोसावी आणि आदिवासी समाजाला पट्टे मिळण्यासाठी तहसीलदार यांना निवेदन. नरखेड तालुक्यातील खापरी केणे ही गट ग्रामपंचायत विकासपूर्ण ग्रामपंचायत आहे. सरपंच मनीष केने यांनी आदिवासी बहुल एरंडा गावात अनेक विकासाची कामे करून खापरी केणे ग्रामपंचायतला तालुक्यातून अव्वल क्रमांक मिळवून दिला आहे. अनेक वर्षापासून गोसावी समाज खापरी गावात वास्तव्याला आहे. त्यांना निवासाकरिता शासकीय पट्टे मिळावे म्हणून गोसावी समाज अनेक वर्षापासून खेटे घालत आहे. या बाबीवर दखल घेण्यासाठी नागपूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रशेखर चिखले यांच्या नेतृत्वात शासकीय पट्टे व शासनाच्या इतर सवलती मिळाव्या म्हणून गोसावी समाज आणि आदिवासी समाजाचे शेकडो नागरिकांसह शिष्टमंडळ यांनी नरखेडचे तहसीलदार खोडके यांना निवेदन दिले. या निवेदनावर नरखेडचे तहसीलदार खोडके यांनी उपविभागीय अधिकारी व काटोलचे तहसीलदार यांची संयुक्त बैठक घेऊन मागणीवर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. यावेळी मनीष केने, सरपंच, आदिवासी समाजाचे नेते देशराज पवार आणि मोठ्या संख्येत ग्रामवासी निवेदन देताना उपस्थित होते. प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला नक्की शेअर करा.